हां.
कारण नगरसेवक नसल्यामुळे ना, खरं तर तसा माझा भाग आहे ना, साठ सत्तर ऐंशी टक्के ना डेव्हलप एरिया आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आमचे सहा प्रभाग येतात.
हं.
धानोरीचा असन, फुलेनगरचा असन किंवा विमाननगरचा असन किंवा खराडी, वडगाव शेरी, येरवडा. पण तरीसुद्धा लोकांना दैनंदिन जीवनासाठी नगरसेवकाची गरज असते.
बरं.
बऱ्याच वेळा काय होतं, लोकांना छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा करण्याला आज अडचणी व्हायला लागल्यात.
हं, हं.
म्हणजे मला आज जे फोन येतात ना, लोक पाणी आलं नाही म्हणून फोन करतात, ड्रेनेज चोकअप म्हणून फोन करणार, आज झाडूवाली बाई नाही आली, लाईट बंद आहे, झाडाचा पाला पडलेला आहे किंवा ट्रॅफिक जाम आहे.
हं, हं.
हे सगळी गोष्ट आहेत ना, त्या काळामध्ये नगरसेवक असताना ती सगळे हँडल करतात. आता तो सगळा लोड ॲक्च्युली अठ्ठावीस नगरसेवकांचा एक नगरसेवक असं झालं आहे.
हं.
आणि सर्वात महत्त्वाचं, मी मतदारसंघाचा आमदार आहे, पण मी लोहगावचा नगरसेवक आहे.
हं.
कारण का असं म्हणतो मी, म्हणजे जसं की आता मी राज्य सरकारच्या माध्यमातून बरेचसे निधी आणला, तिथं नगरसेवक असते ना, तर बऱ्यापैकी लोकांनी तिथं नगरसेवकांनी रोडसाठी, लाईटसाठी बरीचशी कामं झाली असती.
अच्छा.
त्यांची छोटी छोटी कामंसुद्धा होत नाही.
हं, हं.
लोकांची निराशा आहे की महानगरपालिकेमध्ये आम्हाला समाविष्ट करून तर घेतलं, पण महानगरपालिका कुठलाही निधी देत नाही. आता तिथला आपला प्रतिनिधी नसल्यामुळं तसा निधी पण प्राप्त होत नाही.
हं.
हाच जर तिथे नगरसेवक असते तर त्यांच्या माध्यमातून आपण बराच निधी आपल्या लोहगाव गावासाठी सुद्धा आणला असता, त्यांचं जीवनमान पण चांगल्या पद्धतीने सुधारलं असतं. आज तीच तो मात्र सर्वात मोठा ड्रॉबॅक्ट आहे. आता लोक मला काम सांगतात, मी करतोय, नगरसेवकाची पण कामं करतोय, पण काय होतं, त्या महानगरपालिकेचा सदस्य नसल्यामुळं डायरेक्ट निधी मला येत नाही ना.
हं. हं. हं.
त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला करताना अडचण. प्रोजेक्ट आणले मी, जसं पाण्याचा प्रोजेक्ट, ड्रेनेजचा प्रोजेक्ट, पण छोटे छोटे जे आहेत ना ते आणायला आम्हाला अडचण येते.
बरं.
त्यासाठी लोकल बॉडीला महानगरपालिकेमध्ये नगरसेवक असणं खूप गरजेचं असतं.
वडगाव शेरी बदलणार, विकास आणखी गतिमान होणार. घड्याळ या चिन्हासमोरील तीन नंबरचे बटन दाबून आमदार सुनील अण्णा टिंगरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा.